महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही, मनसे अध्यक्ष राज यांचं वक्तव्य. राज यांचं वक्तव्य समाज दुभागणारं, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. चांदीवाल आयोगाचा अहवाल प्रलंबित का, अनिल देशमुख यांचा सवाल. चांदीवाल अहवाल उद्धव सरकारनेच दाबला, भाजपाने तथ्य मांडून देशमुखांची हवाच काढली. राष्ट्रवादीची आठ ऑगस्ट पासून जनसन्मान यात्रा, सर्वसामान्य जनतेशी संवाद साधणार, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. मनसेकडून दोन विधानसभा उमेदवारांची घोषणा, पंढरपुरातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी, शिवडीमधून बाळा नांदगे नांदगावकर यांना उमेदवारी. अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीने पात्र ओलांडलं, रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. मालेगावच्या गिरणा नदीमध्ये अडकलेल्या मच्छीमारांची सुटका, हेलिकॉप्टरच्या मदतीने सुटका.